पुण्यामध्ये जाऊयात. पुण्यात सलग 25 तास झालेत, अजूनही विसर्जन मिरवणूक सुरूच आहे. मिरवणुकीमध्ये दुसऱ्या दिवशीही मोठी गर्दी पाहायला मिळते. मिरवणूक विलंब झालाय, त्याच्यामुळे शहरातील इतर रस्त्यांवर मात्र मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. दरवर्षी शहरामध्ये 36 तास या मिरवणुका चालतात. प्रतिनिधी बालाजी पोद्दार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. बालाजी, सध्या नेमकं पुण्यामध्ये काय घडतंय, आणखी किती बाप्पांचं विसर्जन होणं बाकी आहे? आपण पुन्हा एकदा बालाजी यांना संपर्क करूया. मात्र सध्या ही पुण्यातली दृश्य आपण बघतोय, अजूनही पुण्यातल्या विसर्जन मिरवणुका सुरूच आहेत. 25 तास जवळपास आता उलटून गेलेत. मिरवणुकीला प्रचंड विलंब झालेला आहे पुण्यामध्ये आणि त्याच्यामुळे इतर रस्त्यांवर मोठी वाहतूक कोंडी होतीये. जवळपास 25 तास आता उलटून गेलेले आहेत मिरवणूक सुरू होऊन, मात्र अजूनही काही गणपती बाप्पांचं विसर्जन होणं बाकी आहे. इकडे मुंबईमध्ये अगदी काही वेळापूर्वीच लालबागच्या राजाचं विसर्जन झालं, त्याचबरोबर इतर सार्वजनिक मंडळाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन होत आहे. पुण्यामध्ये मात्र विसर्जन मिरवणूक अजूनही सुरू आहे. प्रचंड उशीर होतोय खरं तर, कारण कालपासून ही मिरवणूक सुरू झालेली आहे आणि आता जवळपास 25 ते 26 तास उलटून गेलेले आहेत आणि विसर्जन मिरवणूक पुण्यातली अजूनही सुरूच आहे. सलग दुसरा दिवस आहे हा मिरवणुकीचा आणि अजूनही मोठ्या संख्येनं गणेश भक्त पुण्यातल्या रस्त्यावर पाहायला मिळत आहेत.